नमस्कार, सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर या ठिकाणी आहे. बहिणींनो, आज सात तारीख आहे, सात मार्च आहे आणि आजच शासनाकडून फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता हा वितरित करायला सुरुवात झालेली आहे. नऊ वाजल्यापासून, सकाळी नऊ वाजल्यापासून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर एक हजार पाचशे रुपये हे वितरित करायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही हा मेसेज एस एम एस पाहू शकता. अशा प्रकारचे एस एम एस सर्व महिलांना, आता पात्र महिलांना यायला सुरुवात झालेली आहे. फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे, आठवा हप्ता, तो सर्व महिलांच्या खात्यावर आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एक हजार पाचशे रुपये सर्व बहिणींच्या खात्यावर जमा होत आहेत. याबद्दलची लेटेस्ट न्यूज सुद्धा टी व्ही नाईन मराठीवरती आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी देखील सांगितलेलं आहे की आज सकाळपासूनच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे हप्त्याचे वितरण आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. आज तरी सुरुवातीला फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होत आहे. तसेच उद्या आठ तारीख आहे, महिला दिन आहे आणि महिला दिनाचं औचित्य साधून उद्या मार्च महिन्याचा नववा हप्ता देखील सर्व महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. आज फेब्रुवारीचा हप्ता सकाळपासून जमा होत आहे, तर उद्यापर्यंत नववा हप्ता देखील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर येणार आहे. अशा प्रकारे आठवा व नववा हप्ता म्हणजे तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना आज व उद्यामध्ये भेटणार आहेत, त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आठवा हप्ता आज सकाळपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला एस एम एस आलेला आहे का? लगेच आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा. तुम्हाला एस एम एस आलेला आहे का? तुम्हाला पैसे आलेले आहेत का? याची लगेच आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा. आणि आलेला नसेल तरी उद्यापर्यंत किंवा उद्यापासून दोन तीन दिवस पुढे देखील सर्व पैसे हे सर्व लाडक्या बहिणींना येणार आहेत. ज्या बहिणी या ठिकाणी पात्र आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींना हे पैसे येणार आहेत. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना जमा व्हायला आता सुरुवात झालेली आहे. याबद्दलचा एस एम एस तुम्हाला मी दाखवलेला आहे. हा एस एम एस सर्व लाडक्या बहिणींना येत आहे. एक हजार पाचशे रुपये फेब्रुवारीचे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेले आहेत आणि मार्च महिन्याचे पैसे उद्यापर्यंत सर्व बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर अशा प्रकारची सर्वात मोठी अपडेट आपण आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे आताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला एस एम एस आला असेल, तुम्हाला पैसे आले असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला आताच सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया अशाच नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.